Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथील ग्रामस्थांनी गावामध्ये सुरू असलेल्या अवैध व्यावसायिकांवरती हल्लाबोल करत दुकानांची तोडफोड करत जाळपोळ केली आहे. अनेकदा पोलीस प्रशासनाकडे तक्रारी करून देखील कारवाई होत नसल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले होते. बेलपिंपळगाव इथे गेल्या काही वर्षांपासून अवैध व्यवसाय राजरोजपणे सुरू आहेत. पोलीस प्रशासनाकडे अनेकदा तक्रार करून देखील कारवाई होत नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांनी हल्लाबोल करत जुगार दारू अड्डे उद्ध्वस्त करत जाळपोळ केली आहे. पुढील 8 दिवसामध्ये कायमस्वरूपी बंदोबस्त न केल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सरपंच कृष्णा शिंदे यांनी दिलाय. नेवासा पोलीस कायमस्वरूपी अवैध धंद्यांचा बंदोबस्त करणार की नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे जे दारू अवैध धंदे चालू आहेत, दारू मटका अतिशय मोठ्या प्रमाणात हे धंदे चालू आहेत. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही वारंवार नेवासा पोलीस स्टेशन असेल, SP office असेल या ठिकाणी तक्रार केल्या, परंतु त्यातून कुठल्याही प्रकारचं जे या व्यवसायावर कारवाई व्हायला पाहिजे होती ती कारवाई पोलीस स्टेशनकडून झालेली नाही. आणि एक गावकऱ्याच्या मनात असा संभ्रम तयार झालेला आहे की या पोलीस स्टेशनचेच जर हात या अवैध धंदे करणाऱ्या लोकांना असतील तर त्यामुळं हे धंदे सगळे चालू आहेत. आज दारू पिऊन एका गावातील व्यक्तीने बेलपिंपळगाव हनुमान मंदिरातील हनुमानाची मूर्ती ही चोरून चालवली होती, परंतु ग्रामस्थांनी ते प्रकार योग्य ठिकाणी योग्य वेळी रोखल्यामुळं मोठा अनर्थ टळला आहे आणि त्यामुळं धार्मिक भावना अतिशय तीव्र झाल्या होत्या. त्यामुळं गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून गावातील सर्व दारूचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि येत्या 8 दिवसात जर पोलीस प्रशासनाकडून या अवैध धंदे करणाऱ्या कुठली कारवाई झाली नाही तर पोलीस निरीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर येथे बेलपिंपळगावमधील पुरुष, महिला व शाळेतील सर्व मुलं मुली या उपोषणाला बसणार आहेत. तरी याची पोलीस प्रशासनाने दखल घेऊन लवकरात लवकर हे सर्व धंदे बंद करावे अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.